श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा तू आलास का? आता बस आणि शांतपणे ऐक, उगाचच मध्ये मध्ये बोलू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा जास्त विचार करायचा नाही, कारण सर्व काही आधीच ठरलेले असते आणि आयुष्यात स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे इतरांना तुम्हाला दोष द्यायला वेळच मिळणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा आयुष्यात असे लोक जोडा, जेव्हा वेळ येईल तेव्हा तुमची सावली अन वेळेला तुमचा आरसा बनतील, कारण आरसा कधीच खोटे बोलत नाही आणि सावली कधीच साथ सोडत नाही. समजले का बाळा? आता ऐका बाळा, कोणाकडे काय आहे कोणाकडे काय नाही यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी राहणे म्हणजेच खरे आयुष्य असते. स्वामी म्हणतात, बाळा चुकीच्या निर्णयापासून जो अनुभव मिळतो ना, तो अनुभव नंतर योग्य निर्णय घ्यायला शिकवतो. बाळा हे लक्षात ठेव. आणि हे बघा, कोणाची बरोबरी करत बसू नका, तुम्ही तुमच्या मार्गाने चालत राहा. आज ना उद्या तुमचे पण सुखाचे दिवस येतील, यावर विश्वास ठेवा. बाळा जगासमोर कितीही चांगलेपणाचा देखावा केला तरी कर्म हे कर्मच असतात, ते आज ना उद्या भोगावेच लागतात. स्वामी म्हणतात, जगातल्या सगळ्या गोष्टी बदलल्या स्वरूपाच्या आहेत, काही स्थायी नाही, त्यामुळे संयम ठेवा, दिवस बदलणारे आहेत. बाळा महत्त्व ह्याला नाही की कोण रोज आपल्यासोबत आहे, महत्त्व ह्याला आहे की गरज पडल्यावर कोण आपल्यासोबत आहे. स्वामी म्हणतात, बाळा लक्षात आले का तुझ्या? बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तात जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची ताकद असते. मनात कितीही दुःख असले तरी चेहरा हसरा ठेवला पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा यशस्वी होण्यासाठी दोनच गोष्टी पुरेशा असतात, निंदक आणि स्पर्धक. निंदक तुम्हाला कमी लेखून जिद्द वाढवतो आणि स्पर्धक तुम्हाला हरवण्याचा प्रयत्नात असतो, तुमच्यातली खरी ताकद जागवतो. बाळा बघ, ऐका, लक्षात ठेव. जे तेव्हा स्वामींना तो बाळ म्हणतो, स्वामीराया आयुष्यात असे काही अनुभव आले आणि अनुभवांनी चांगले शिकवले आहे. कोणाशी कसे वागायचे, कोणाशी कसे बोलायचे, ते कोणापासून किती सांभाळून राहायचे आणि कोणाला किती महत्त्व द्यायचे. तेव्हा स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा त्या जगात लोकांची मनू बघायला लागतात, कोण कसे आपल्याशी वागतात, कोण कसे बोलतात. तर स्वामी म्हणतात, बाळा ऐक, मागे खेचून बाण मागे खेचूनच पुढे सोडता येतो. त्यामुळे जेव्हा आयुष्य तुम्हाला संकटाने मागे खेचत असेल तेव्हा समजून जा की तुम्ही खूप पुढे जाणार आहात. बाळा, जिंकल्यावर गोळा होणारी आपली नसतात, जिंकण्याच्या अगोदर खडतर प्रवासात सोबत होती ती आपली असतात. बाळा बघ, लक्षात ठेवा. बाळा, कासवाची गतीने का होईना पण रोज थोडी प्रगती करा, खूप मेहनत करा. खूप काही आडवे येतील पण त्यांना हरवायची हिंमत पण ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, परिस्थिती कशीही असो, दोन गोष्टी जवळ असल्यावर आपल्याला कुणीच हरवू शकत नाही. एक म्हणजे सत्य आणि दुसरे म्हणजे सातत्य. बाळा, जीवनात यशस्वी होईपर्यंत स्वतःशी तुलना कष्टाशी करा, इतरांशी नाही. स्वामी म्हणतात, घड्याळाच्या काट्यांवर विश्वास ठेवून तुम्ही वेळेचे गणित लावता, पण भगवंतावर विश्वास ठेवाल तर तुमच्या आयुष्याचा चांगल्या वेळेचे गणित लावाल. आणि परिस्थिती किती कठीण असली तरी प्रयत्न थांबू नका. भगवंताच्या कृपेने अंधार संपून उजळेल. बाळा, चांगल्यासोबत वाईट पण त्यांच्या चांगल्यासाठीच घडते. स्वामी म्हणतात, बाळा, धनाने नाही तर मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिरावर कलश जरी सोन्याचा असला तरी नतमस्तक दगडाच्या पायरीवरूनच व्हावे लागते. हे बाळानो, कायम तुम्ही लक्षात ठेवा. बाळा ऐका आता, हा भाव मनात ठेवायचा की माझा परमेश्वर मला पाहत आहे. वाईट काळातही आपली पावले चुकीच्या दिशेने जाणार नाहीत. स्वामी म्हणतात, बाळानो, चांगल्यासोबत चांगले राहा, पण वाईटाशी वाईट नाही. कारण हिऱ्यापासून हिरा कापता येतो, पण चिखलातून चिखल साफ करता येत नाही. स्वामी म्हणतात, बाळानो, भगवंताच्या आशीर्वादाने कोणत्याही कामाची सुरुवात करा, तुम्हाला चांगले फळ मिळेल. बाळानो, चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायला शिका. फक्त स्वार्थ सारण्यापुरते जगू नका. जिथे चूक नाही तिथे झुकू नका आणि जिथे सन्मान नाही तिथे अजिबात थांबू नका. बाळा, जो तुमच्यासोबत वाईट करेल त्याची काळजी मी घेईन. तुम्ही स्वतःकडे लक्ष देऊन चांगली कर्मे करत राहा. भिवू नका, आम्ही आहोत. स्वामी म्हणतात, बाळानो, तुम्ही थकून जाऊ नका, नाहीतर जग तुम्हाला सोडून जाईल. तुम्ही फक्त चालण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला मी धावायला शिकवीन. घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. बाळानो, तुम्हाला वाटेत जरी कितीही काटे अडचणी आल्या तरी तुम्ही चालायचे सोडू नका, चालतच राहा. तुमच्या अडचणीत तुमची अडचण ही भगवंत पटकन सोडून देईल.
तो तुम्हाला कधी संकटे येऊ देणार नाही. भगवंतावर विश्वास ठेवा अगदी मनापासून. आपण जे काही निर्णय कोणत्या कामाबद्दल घेऊ ते तुम्ही भगवंताला आधी पहिले सांगा. अरे बाळांनो, सर्व तुमचे निर्णय परमेश्वरावरच अवलंबून असतात. म्हणून परमेश्वर काय देईल त्यातच समाधानी राहा आणि भगवंताशी ठाम राहा. बाळा, आता घरी जा, खूप रात्र झाली आहे, असे त्या स्वामी बाळाला म्हणतात आणि बाळ घरी निघून जातो. श्री स्वामी समर्थ.